अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा समिती आयोजित शिवराज्याभिषेक सोहळ्यास देशभरातून लाखो शिवभक्त दुर्गराज किल्ले रायगड येथे एकत्रित होतात. 2022 साली लाखो शिवभक्तांनी आपली हजेरी किल्ले रायगड येथे लावली होती. तसेच यंदाच्या वर्षी शिवरायांचा 350वा राज्याभिषेक असल्यामुळे दरवर्षीपेक्षा दुप्पट शिवभक्त किल्ल्यावर येण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे सोहळ्यास निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी सर्वांनी शिस्तीने व नियमाने वर्तणूक करणे अत्यावश्यक आहे. आपल्या चुकीच्या वर्तनामुळे या भव्य दिव्य सोहळ्यास कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये याची दक्षता प्रत्येक शिवभक्तांनी घ्यावी. त्यामुळे शिस्तप्रिय असणाऱ्या शिवरायांच्या किल्ल्यावर वावरण्यासाठी काही नियम व सुविधा यांची ही चित्रफीत बनवण्यात आली असून सर्वांनी ती काळजीपूर्वक पाहणे व किल्ल्यावर येणाऱ्या सर्वांपर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. महाड मार्गे किल्ल्याकडे येणाऱ्या शिवभक्तांसाठी कोंझर येथे 3 व वाळसुरे येथे 3 जागांवर पार्किंग सुविधा केलेली असून माणगाव व निजामपूर मार्गे येणाऱ्या शिवभक्तांसाठी पाचाडगाव येथे 2 जागांवर पार्किंग सुविधा करण्यात आलेली आहे. तसेच पार्किंग स्पॉट ते व्हाय पॉइंट पर्यंत 100 पेक्षा अधिक शटल बसेसची सेवा उपलब्ध करण्यात आली असून सर्वांनी शटल बसेसचाच वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे यंदाच्या वर्षी किल्ल्यावर चढाईसाठी नाणे दरवाजा व उतरण्यासाठी चित्त दरवाजा यांची निवड करण्यात आली आहे. नाणे दरवाजा हा चित्त दरवाजापासून रायगडवाडीच्या मार्गाने 150 मीटर पुढे गेल्यावर गर्द झाडीत दडलेला शिवकालीन व चढाईसाठी सुकर असा राजमार्ग आहे. तसेच यंदाच्या वर्षीपासून खुद्द छत्रपती संभाजी महाराज सुद्धा नाणे दरवाजानेच किल्ल्यावर चालत जाणार आहेत. त्यामुळे सर्व शिवभक्तांनी नाणे दरवाजाचाच वापर करायचा आहे. या दोन्ही वाटा विचारपूर्वक निवडण्यात आलेल्या असून कोणीही स्वयंसेवकाच्या मार्गदर्शनाव्यतिरिक्त इतर कोणत्याही मार्गाचा वापर करू नये. सर्वांनी शिस्तीत डाव्या बाजूने चालायचे असून उजवी बाजू ही उतरण्यासाठी मोकळी ठेवायची आहे. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी जागोजागी अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समितीच्या शिवभक्त नियंत्रण समूहाचे स्वयंसेवक सेवेसाठी तत्पर असतील. त्यांना सहकार्य करणे हे सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. महादरवाजात देखील अशीच शिस्त पाळली तर कोणताही गोंधळ अथवा गडबड होणार नाही. तसेच वेळेत सुखरूप किल्ल्यावर पोहोचण्यास आणि उतरण्यास मदत होईल.
किल्ल्यावर अनेक ठिकाणी गुरांच्या अवघड पायवाटा आहेत, ज्यांचा वापर करून अनेक शिवभक्त रांगेचा वापर टाळण्याचा व शिस्त मोडण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने गर्दी व गोंधळ निर्माण होतो. त्यामुळे कोणीही या चोर वाटांचा वापर करू नये ही नम्र विनंती. येथे पोलिसांचा बंदोबस्त असेल व ही शिस्त मोडणाऱ्यांना सर्वात शेवटी किल्ल्यावरून खाली सोडण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. किल्ल्यावर येणाऱ्या शिवभक्तांसाठी जिल्हा परिषदच्या शेडजवळ अन्नछत्राची सोय करण्यात येते. तिथे जाण्यासाठी होळीचा माळ ते अन्नछत्र असा डाव्या बाजूने उतरत्या पायवाटेचा मार्ग निवडलेला असून बाहेर पडण्यासाठी गंगासागरच्या वरील बाजूने होळीच्या माळावर येणारा मार्ग व जिल्हा परिषदेच्या मागील बाजूने हत्ती तलावाजवळ पायवाटेने किल्ल्यावर जाणाऱ्या वाटेस मिळणारा मार्ग नियोजित केलेला आहे. तरी सर्वांनी फक्त आणि फक्त याच मार्गांचा वापर करायचा आहे. किल्ल्यावर जागोजागी तात्पुरती व कायमस्वरूपी अशी स्वच्छतागृहे बांधलेली असून त्याचा योग्य पद्धतीने वापर करणे आवश्यक आहे. किल्ल्यावर इतरत्र प्रातर्विधी केल्याने किल्ल्यावर अनेक दिवस दुर्गंधी पसरत असल्यामुळे शिवरायांच्या किल्ल्यावर असे वातावरण शोभनीय नाही. त्यामुळे याचे भान ठेवूनच सर्वांनी फक्त आणि फक्त स्वच्छतागृहांचा वापर करायचा आहे. किल्ल्यावर येताना प्रत्येकाने घरून पिण्याच्या पाण्यासाठी धातूच्या बॉटल्स आणाव्यात. किल्ल्याच्या पायवाटेवर तसेच किल्ल्यावर देखील सर्वत्र RO फिल्टरचे पाणी उपलब्ध करण्यात आले असून त्याचा वापर करून सर्वांनी प्लास्टिक बॉटल्सचा वापर टाळायचा आहे. रायगड किल्ला प्लास्टिक मुक्त ठेवण्यासाठी प्रत्येक शिवभक्ताने प्रयत्न करायचा आहे. स्त्रियांसाठी विशेष आरामगृहाचे नियोजन हत्ती शाळेच्या पाठीमागे करण्यात आले आहे. तसेच स्त्रियांसाठी विशेष निवासाची व्यवस्था जिल्हा परिषदच्या रूम्समध्ये करण्यात आली आहे. हत्ती शाळेच्या पुढील बाजूस नियंत्रण कक्ष व समितीच्या व्यवस्थापनासाठी व वैद्यकीय मदतीसाठी कक्ष उभारले जाणार आहे. 6 जून रोजी गड उतार होण्यासाठी सर्वांनी होळीचा माळ येथूनच रांगेत उतरण्यास सुरुवात करायची आहे, ज्यामुळे पुढे पायवाटेवर कोणत्याही ठिकाणी कसलीही गडबड किंवा गोंधळ होणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. शिस्त ही राज्याभिषेक सोहळ्याच्या यशाचे गमक आहे. त्यामुळे सर्वांनी या शिस्तीचे पालन करावे व यंदाच्या वर्षी देखील हा सोहळा निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी सहकार्य करावे ही नम्र विनंती. जय शिवराय.